नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, जानूला पाहताच चक्क आता विश्वा त्याचं स्वतःचं ठरलेलं लग्न मोडणार आहे. तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल की एकीकडे मात्र आता विश्वाच्या लग्नाची घरामध्ये तयारी सुरू झालेली असते आणि ललिताने विश्वाला हे देखील सांगितलेलं असतं की तुझ्या ह्या एका निर्णयामुळे घरातली सगळेजण खूप खुश आहेत, त्याच्यामुळे प्लीज त्यांना दुखवू नको आणि काही जरी झालं तरी तुला ह्या सईसोबत लग्न करायचंच आहे. तर त्यावेळेस मात्र विश्वाला देखील वाईट वाटत असतं, कारण की विश्वाला सईसोबत लग्नच करायचं नसतं. हे सगळं त्याच्या मनाविरुद्ध घडत असतं. पण आता घरच्यांच्या आनंदासाठी विश्वाला देखील हा निर्णय घ्यावा लागतो की सईसोबत लग्न करण्याचा. त्यावेळेस मात्र विश्वा खुश नसतो आतून, पण विश्वा सगळ्यांना बाहेरून असंच दाखवत असतो की सगळ्यांना असं वाटत असतं की विश्वा खुश आहे. पण त्यावेळेस मात्र घरामध्ये असलेली म्हणजेच तुम्ही पाहिलंच असेल की आपली जानू त्याच घरामध्ये असते, पण विश्वाला अजूनपर्यंत माहीत नसतं की जानू त्याच घरामध्ये आहे. आणि विश्वा आत्तापर्यंत कधी देखील जानूला भेटलेलाच नसतो, कारण की त्याने जयंतसोबत काम करण्याचा निर्णय देखील टाळलेला असतो आणि त्याच्यासोबत जे त्यांच्या कंपनीचं काम असतं ते देखील बंद करायचं ठरवलेलं असतं, कारण की सगळं काही जयंतमुळेच घडलं असं विश्वाला वाटत असतं. कारण की त्याला सारखी जानूची आठवण येत असते आणि जयंतला पाहिला की त्याला सारखं जानूसोबत ह्या जयंतने काहीतरी केले असं वाटत असतं. त्याच्यामुळे विश्वाला त्यांच्यासोबत काम देखील करायचं नसतं. पण आता एवढं सगळं घडत असतं, पण तुम्हाला माहीतच नसेल की आपली तनुजा म्हणजेच आपली जानू देखील त्याच घरात असते आणि जानूला देखील आनंद असतो की सईचं लग्न आहे, पण तिला माहीतच नसतं की तो मुलगा कोण आहे एवढा लकी. कारण की तुम्हाला माहीत असेल की जानूला आत्तापर्यंत विश्वा आणि जानूची मैत्री खूप चांगली होती, पण विश्वाच्या मनामध्ये जानूबद्दल खूप सारं प्रेम होतं, पण जानूच्या मनामध्ये विश्वासाठी तसं काही प्रेम नव्हतं, फक्त ती मैत्रीचं नातं होतं. पण आता विश्वाला असं वाटत होतं की मी जानूसमोर कधी देखील व्यक्तच होऊ शकलो की नाही की माझं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून, कारण की जानूला तरी देखील मी वेडाच वाटायचो आणि ती तरी पण मला मॅडच म्हणायची. पण एवढं सगळं घडत असताना तरी देखील मी जानूला जिवंत असताना माझ्या फिलिंग नाही सांगू शकलो, ह्याच गोष्टीचा विश्वाला राग यायचा आणि त्याला असं वाटतंय की तो भूतकाळामध्ये अजून जास्तच अडकत चाललेला आहे. पण आता जानूला असं वाटत असतं की सईसोबत लग्न होणारा नवरा किती लकी असेल, कारण की सई एवढी छान आहे, लोकं एवढी छान आहेत आणि एवढं सुंदर असं कुटुंब आहे. तर आता दुसरीकडे तुम्ही बघतच असाल की आता आपली म्हणजेच आपली भावना आणि सोबतच सिद्धू हे दोघंजण देखील पोलीस स्टेशनमध्ये आहे ना कांच्या केसबद्दल गेलेले असतात. कारण की तुम्हाला माहीतच आहे की भावनाचं लग्न होणार असतं त्याच्यासोबत, परंतु त्याचा त्याच्या अगोदरच ॲक्सिडेंट झालेला असतो आणि त्याच एका खोट्या केसमध्ये ज्यामध्ये बिचाऱ्या वेंकीची काही देखील चूक नसताना त्याच्यावरती हा गुन्हा झालेला असतो आणि हा गुन्हा असा तसा नाही तर खूप भयानक असतो. त्याच्यामुळे वेंकीने स्वतःनी सही दिलेली असते, पण ज्यावेळेस मात्र भावना सगळ्यांना हाच सांगण्याचा प्रयत्न करत असते पोलिसांना की माझा भाऊ बोलू शकत नाही, त्याला ऐकू देखील येऊ शकत नाही नीट, आणि मग तरी देखील त्याच्यावरती हा गुन्हा आलाच कसं काय, कारण की ज्यावेळेस माझं त्यांच्यासोबत लग्न होतं आणि ज्यावेळेस हा अपघात झाला त्यावेळेस मात्र तो लग्न मंडपामध्ये होता. या बाबतीत आम्ही साक्ष देखील देऊ शकतो आणि खूप सारी लोकं देखील सांगू शकतात.
पण पोलिसांना खूप सारे पैसे भेटलेले असतात, त्याच्यामुळे पोलीस मात्र अजिबात देखील भावनाचं काय ऐकत नसतात. आणि ज्यावेळेस सिद्धू येतो त्यावेळेस मात्र सिद्धूला देखील म्हणतात की प्लीज तुम्ही इथून जावा, कारण की जे आहे ते आम्ही बघून घेऊ. पण त्यावेळेस मात्र सिद्धू देखील आता हट्टच धरून बसलेला असतो की म्हणत असतो की त्यांनी काही चूक केलीच नाही तर त्यांना शिक्षा झालीच नाही पाहिजे. आणि तुम्हाला माहीत नसेल मित्रांनो, पण ह्या सगळ्याच्या श्रीकांत इनामदारच्या केस पाठीमागे सगळ्यात मोठा हात सिद्धू संपत ह्यांचाच असतो, कारण की हे सगळं यांच्यामुळेच घडलेलं असतं. पण सिद्धू गाडी चालवत असतो, पण सिद्धूला माहीत नसतं की असं काय घडेल म्हणून, कारण की ब्रेक कंट्रोल होत नाही, त्याच्यामुळे सिद्धूची गाडी नंतर जाऊन धडकते. पण श्रीकांत इनामदारांना मारण्यासाठी अजून दुसराच भयानक प्लॅनिंग असतो आणि त्यामध्ये ह्या संपतचा देखील हात असतो. पण बिचारा सिद्धूची काही चूक नसते आणि सिद्धू त्या ठिकाणी मदतीला जात देखील असतो, पण हा संपत तिथून सिद्धूला पळवून लावतो. हे तुम्ही पाहिलंच असेल, पाठीमागे घडलं होतं. पण आता एवढं सगळं घडल्याच्या नंतर बिचाऱ्या सिद्धूला माहीतच नसतो की ते श्रीकांत इनामदार असतात म्हणून, कारण की सिद्धूला ह्याची बाबत अजिबात देखील खबर नसते. तर सिद्धू आणि भावनाला पोलीस स्टेशनमधून बाहेर लावण्यासाठी पोलीस वाटेल तसले प्रयत्न करत असतात, कारण की संपतने सांगितलेलं असतं की त्या केसपासून सिद्धू जेवढा लांब राहील तेवढा तो सेफ राहील, कारण की संपतला माहीत असतं की सगळं सत्य त्या केसच्या पाठीमागचं, कारण की संपतचा देखील त्या केसमध्ये खूप मोठा हात असतो. पण बिचारा व्यंकीला वाचवण्यासाठी हे सगळं त्यांना करावं लागत असतं. तर आता तुम्ही दुसरीकडे पाहिलंच असेल की श्रीनिवासला जॉब भेटलेला असतो, म्हणजेच तो पण वॉचमॅनचा जॉब. पण आता वॉचमॅनचा जॉब करण्यासाठी श्रीनिवास ह्यासाठी तयार झालेला असतो, कारण की घरातील जी काही हालत असते त्याच्यामुळे श्रीनिवास म्हणतो की आपण आता जॉब करायला घेतला तर काही देखील हरकत नाही. आणि श्रीनिवास कामाला कुठे लागलेला असतो? वॉचमॅनच्या ड्युटीवरती, ते पण आपल्या संतोषचं नवीन घराचं काम चाललेलं असतं तिथे. पण त्याच्या बाबतीत संतोषला देखील खबर नसते आणि श्रीनिवासला देखील थोडी देखील खबर नसते की संतोषला माहीतच नसतं की त्याच्या घरासाठी जो वॉचमॅन लागणार आहे तो म्हणजे आता त्याचे स्वतःचे वडीलच असतील म्हणून. आणि संतोषच्या बाबतीत जे काय आतापर्यंत घडत होतं त्या बाबतीत श्रीनिवासला काहीच माहीत नसतं की संतोषने घराच्या बाहेर गपचूप दुसरं घर बांधायचा प्लॅनिंग केलेला आहे, कारण की त्या घरामध्ये काही देखील त्याला मिळत नाही म्हणून. तर याच्याबाबत संतोषला थोडी देखील खबर नसते आणि सोबतच श्रीनिवासला देखील एकमेकांबाबत काहीच माहीत नसतं. आणि पुढे तुम्ही बघसालच की आता श्रीनिवास ज्यावेळेस कामावरती जाणार असतो त्यावेळेस मात्र संतोषची आणि त्याची भेट होती, त्यावेळेस खूप मोठा महाभारत आणि घडल्यासारखं घडणार आहे. कारण की ज्यावेळेस श्रीनिवासला कळतं की त्याला न कळत घराच्या बाहेर दुसरं घर बांधत आहे संतोष, त्यावेळेस मात्र श्रीनिवासच्या पायाखालची जमीन सरकते. कारण की तुम्हाला माहीतच असेल की श्रीनिवास आणि लक्ष्मी या दोघांना देखील घर बांधायचं असतं, पण आत्तापर्यंत ते ते घर बांधू शकलेले नसतात, कारण की त्यांना स्वतःच्या हक्काचं, त्यांच्या मुलासाठी, कुटुंबासाठी, सगळ्यांसाठी एक चांगलं घर बनवायचं असतं. कारण की श्रीनिवासने अगोदरपासूनच लक्ष्मीला सांगितलेलं असतं की मी तुझ्यासाठी महाल नाही बनवू शकत, पण आपल्याला राहण्यासारखं एक घर तरी बनवू शकतो. पण त्याच्या अगोदरच संतोषने बाहेर न सांगता घरात कोणाला देखील सेपरेट घर बांधायला सुरुवात केलेली असते आणि त्याला सेपरेट राहायला देखील जायचं असतं, कारण की त्यांना ह्या पूर्ण कुटुंबासोबत त्याला राहायचं नसतं. पण याच्या बाबतीत वीणाला खबर असते, पण घरामध्ये कोणालाच काही सांगितलेलं नसतं. तर आता हाच मोठा खूप मोठा पराक्रम परत घरामध्ये उघडकीस येणार आहे. तर आता लक्ष्मीनी तर एक चूक अशी केलेली असते की जयंतला चक्क स्वतःच्या मुलासारखं त्यांनी सांभाळायचं ठरवलेलं असतं आणि सगळ्यांना सांगितलेलं देखील असतं की आता आत्तापासून जयंत देखील माझाच मुलगा आहे. तर तुम्हाला माहीत नसेल पण जयंतने आत्तापर्यंत पाठीमागे काय कांड केलेत हे अजून लक्ष्मी आणि श्रीनिवासलाच नाही तर घरात कोणालाच माहीत नसतात. त्याच्यामुळे सगळ्यांना असं वाटत असतं की जयंत कानिटकर खूप चांगला आहे, पण याचा खरा चेहरा ज्यावेळेस मात्र उघडकीस येईल त्यावेळेस मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकणार आहे, कारण की सगळ्यांना याच्या बाबतीत काहीच खबर नसते. पण ज्यावेळेस सगळ्यांना खबर लागेल त्यावेळेस मात्र सगळ्यांना धक्काच बसेल. तर एकीकडे तुम्ही बघतच असाल की आता ज्यावेळेस विश्वाचं आणि सोबतच आपल्या सईचं आता घरामध्ये साखरपुडा ठेवलेला असतो यांनी, आणि त्याच वेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की आता सईसोबत तिची देखरेख करण्यासाठी आणि तिची करवली म्हणून आपली जानू जाणार आहे, म्हणजेच तनुजा, म्हणजे तिच्यासोबतच असते. पण अजूनपर्यंत विश्वाने तिला पाहिलेलंच नसतं आणि तिला देखील माहीत नसतं की समोरचा जो मुलगा आहे तो विश्वाचा आहे. त्यामुळे ह्या एकमेकांना एकमेकांबाबत काहीच सत्य माहीत नसतं अजूनपर्यंत. पण मित्रांनो, आता ज्यावेळेस जसं जसं दिवस पुढे जातील आणि यांचे लग्नाचे दिवस जवळ येतात त्यावेळेस मात्र तुम्हाला सगळ्यांनाच धक्का बसेल, कारण की आपली तनुजा सगळ्यांना हेच विचारत असते की हे गाव कोणतं आहे, कारण की तनुजाला का एकदा हे गाव कोणतं आहे ते समजलं की तिला कळेल की ती कुठे आहे आणि आजूबाजूची लोकं कोण आहेत, कारण की ती जर जयंतच्या अजून जवळच गेली तर खूप मोठा प्रॉब्लेम घडू शकतो हे तिला देखील माहीतच असतं. पण मित्रांनो, पुढे आता भयानक गोष्ट अशी घडते की विश्वाची आणि आपल्या तनुजाची म्हणजेच आपल्या जानूची समोरासमोर भेट होते. म्हणजेच त्याच वेळेस मात्र सगळ्यांसमोर जे विश्वाच्या तर पायाखालची माती सरकते आणि जानूला देखील धक्का बसतो की हा विश्वा इथे कसं काय. तर त्यावेळेस मात्र विश्वा आता सगळ्यांसमोर लग्न मंडपामध्ये म्हणजेच लग्न असतं विश्वाचं, त्यावेळेस मात्र ते लग्न थांबवणार आहे, त्यावेळेस मात्र त्याला जानू दिसते. पण मित्रांनो, आता विश्वा हा निर्णय खूप चुकीचा घेतोय असं खूप लोकांना वाटत असेल आणि काहींना बरोबर देखील वाटत असेल, कारण की लोकांचं म्हणणं हेच आहे की विश्वाचं आणि तनूचं लग्न व्हावं म्हणजेच आपल्या जानूचं. तर काही लोकांचं म्हणणं आहे की आता सईसोबत त्याचं लग्न झालं पाहिजे, कारण की विश्वाची आणि सईची जोडी चांगली वाटेल आणि विश्वाचं आणि जानूचं लग्न होऊ शकत नाही असं देखील खूप लोकांचं म्हणणं आहे. तर नक्की तुम्हाला काय वाटतंय, कोणाचं लग्न कोणासोबत व्हायला पाहिजे आणि विश्वा आणि सईसोबतचं लग्न मोडलं पाहिजे का नाही हे कमेंटमध्ये.